काय इशारा?
खरं म्हणजे मी माझ्या खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये शेकडोनी BSNLचे टॉवर सुरुवातीला 3G नंतर 4G हे मंजूर करून घेतले. बऱ्याच गावांमधले टॉवर्स पाठीमागे पाठपुरावा करून उभे करून घेतले, चालू करून घेतले. परंतु दुर्दैवाने मागच्या एक वर्षामध्ये सिंधुदुर्ग काय किंवा Ratnagiri काय ह्या दोन्ही जिल्ह्यातल्या BSNL टॉवरचा बोजवारा हा वाजलेला आहे. पूर्णतः BSNL towers हे निष्क्रिय झालेले आहेत. त्यामुळे लोकांनी जे BSNLचे कार्ड घेतलेले आहेत त्यांना कनेक्टिव्हिटी मिळत नाही, संपर्क होऊ शकत नाही आणि त्यामुळे ह्या कोलमडलेल्या BSNL यंत्रणेचा आणि उभ्या केलेल्या टॉवर्सच्या कार्यान्वित करण्याच्या संदर्भातला आढावा घेण्यासाठी मी आज BSNLच्या अधिकाऱ्यांना माझ्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत भेटणार आहे. माझ्या समवेत आमचे <clears throat> जिल्हाप्रमुख दत्ता कदम असतील, आमच्या महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका उल्का विश्वासराव आहेत, आमचे तालुका प्रमुख शेखर घोसाळे आहेत, आमचे विधानसभेचे संघटक तात्या सरवणकर आहेत, किरण तोडणकर, हे सगळे पदाधिकारी आम्ही संबंधित BSNLच्या ऑफिसमध्ये जाऊन Ratnagiri जिल्ह्यातल्या BSNLची नेमकी व्हेंटिलेटरवरची प्रकृती आहे त्याची पाहणी करणार आहोत.
सध्या पुण्यामधलं वैष्णवी जी हुंडाबळी हुंडाच्या अत्याचाराला बळी पडलेली आहे, त्या संदर्भातली बातमी पुढे येते. राज्य महिला आयोगाने सुद्धा या संदर्भात चौकशीचे आदेश दिलेले आहेत. कसं बघता याच्याकडे? कारण का राजकीयच याला
सध्याच्या ह्या राज्यकर्त्यांच्या कालावधीमध्ये खास करून पूर्वीच्या गद्दारांचं राज्यकारभार असो किंवा आता देवेंद्र भाऊचा कारभार असो, या ठिकाणी कायदा सुव्यवस्था ही पूर्णपणे कोलमडलेली आहे. महिलांवरचे अत्याचार एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि <clears throat> गुन्हेगारांना त्याची अजिबात भीती राहिलेली नाही. पोलीस त्यांचे मित्र आहेत अशा पद्धतीच्या भावनेमध्ये, मानसिकतेमध्ये हे गुन्हेगार वावरत आहेत आणि त्यामुळे पोलीस पुण्यामधली ही जी घटना ही खूपच हृदयद्रावक आहे. पण मला आशा करूया की गृहमंत्री निपक्षपातीपणाने त्याची चौकशी करतील आणि जे अपराधी असतील त्यांना फासावर चढवण्याचा प्रयत्न करतील.
मंत्रिमंडळ भुजबळ यांचे मंत्रिमंडळ पुन्हा एकदा वर्णी लागलेली पाहायला मिळते. कसं बघताय या राजकीय समीकरणाकडे?
नाही, ठीक आहे. अखेर भुजबळांचं गंगेत घोडं न्हालं आहे. जे काय समाधान म्हणजे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून ज्या पद्धतीने ते अस्वस्थ झाले होते ती अस्वस्थता भुजबळ साहेबांची थांबली असेल असं म्हणायला काय हरकत नाही.
राज्यात सगळीकडे पाऊस पडतोय, शेतकऱ्यांची खूप वाईट अवस्था आहे. इकडे आंबा पिकाचं पण मोठं नुकसान आहे, तिकडे कांदा पिकाचं मोठं नुकसान आहे.
खरं म्हणजे कोकणातील आंबा उत्पादकांचा शेवटचा मे महिन्याचा जो हंगाम असतो हा त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असतो. पण दुर्दैवाने ह्या पावसाने संपूर्ण आंबा बागायतदार उद्ध्वस्त जसे झाले तसेच उत्तर महाराष्ट्रातील कांदा उत्पादकसुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. वर्षाच्या संपूर्ण उपजीविकेचं साधन म्हणून आंबा आणि कांदा असतो, पण ह्या पावसाने ह्या आंबा उत्पादकांना मात्र भविष्यकाळ अंधारात ढकललेला आहे आंबा उत्पादकांचा. आम्ही मागणी करतो सरकारने त्याची तातडीने भरपाई करून द्यावी, नुकसान भरपाई द्यावी, पण फक्त हे आता सोपस्कार झाले, सरकार त्याच्यावर काय गंभीर राहिलेलं नाही. आणि कोकणच्या बाबत कदाचित कांद्याला नुकसान भरपाई मिळेल, पण कोकणातल्या आंबा उत्पादकांना नुकसान भरपाई मिळेल ही केवळ आशा झालेली आहे. कारण कोकणातले आमचे सगळे राज्यकर्ते, मंत्री हे सगळे त्यांना त्याचं काहीच देणं घेणं पडलेलं नाही आहे.
साहेब, गेल्या वर्षी युती सरकारने घोषित केलं होतं की काजू उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येक किलो मागे 10 रुपये हमी भाव देणार, ते काही मिळालेले नाही. आणि या वर्षी सुद्धा काही देणार का, आपण काय माहिती
नाही? गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा काजू उत्पादकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे युती सरकार करणार आहे, देवेंद्र फडणवीसांचं सरकार करणार आहे. गोव्यामध्ये जो काजूचा भाव मिळतो किंबहुना त्याच क्वालिटीचा काजू आमच्या सिंधुदुर्गमध्ये आणि Ratnagiri मध्ये राजापूरच्या भागामध्ये होतो, पण गोव्याला जो भाव मिळतो तो आमच्या राजापूर किंवा रत्नागिरीवाल्यांना मिळत नाही. ही दुर्दैवी घटना आहे. आम्ही कोकलतोय की गोव्याप्रमाणे तर ते भाव द्या. गेल्या वर्षी केवढा मोठा राजा उदार झाला आणि प्रति किलो 10 रुपयाचं अनुदान देऊ म्हणून जाहीर केलं. अद्यापही एकही नवीन पैसा अनुदानाचा काजू उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेला नाही. पण ह्या वर्षी आम्ही ते मागायचं सोडूनच दिलं, कारण निर्लज्ज सरकार आहे, त्यांच्याकडे किती वेळा हे मागणी करायची.
धुळ्यामध्ये जी घटना आहे, अंदाज कमिटीसाठी 5 कोटी रुपयांचा त्या ठिकाणी रेस्ट हाऊसमध्ये सापडलेले मिळाले. अनिल गोटेंनी सुद्धा आरोप केलेला होता. कसं बघता येईल सगळ्या याच्याकडे? अनिल गोटेंनी सुद्धा संदर्भाचा
खरं आहे ते. म्हणजे असं म्हटलं जातं की ह्या ज्या वेगवेगळ्या समित्या दौऱ्यावर जातात त्यावेळेला येणाऱ्या त्या पाहुण्यांसाठी कोट्यावधी रुपये, लाखो रुपये द्यावे लागतात, म्हणून हे कलेक्शन केलं जातं. ही घाणेरडी प्रथा आहे, अत्यंत घाणेरडी प्रथा. राज्य सरकारने किंवा असेंब्लीने तयार केलेल्या ज्या कमिट्या असतील त्या कमिटीच्या अध्यक्षांची ती जबाबदारी असेल की आपल्या दौऱ्याच्या निमित्ताने अशा पद्धतीचा कोणताही गैरप्रकार होणार नाही याची तंबी त्या अध्यक्षांनी संबंधित खात्याला देण्याची आवश्यकता आहे.
भाई.
भुजबळांनी शपथ घेतल्यानंतर शिवसेनेकडून, विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून एकनाथ शिंदेचे काही जुनी भाषणं जी आहेत ती सोशल मीडियावरती ट्विट केली जात आहेत, फिरवली जात आहेत. त्याच्यामध्ये मी कसं ज्यांनी बाळासाहेबांना याच्यामध्ये टाकलं, जेलमध्ये टाकलं, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, अशा अशा काही जुनी भाषणं आहेत. त्या सगळ्या घडामोडीकडं तुम्ही पक्ष म्हणून कसं बघताय, म्हणजे काय नेमकं वाटतं याच्यावरती? सत्ताधारी किंवा विरोधकांनी त्याच्यावरती बोलणं किंवा त्या ज्या गोष्टी असतात त्या महत्त्वाच्या असतात, तुम्ही कसं बघणार याच्याकडे?
बघा, भुजबळ साहेबांना मंत्रिपदामध्ये गेल्याचा आम्हाला आनंद आहेच, त्यांच्याबद्दल आम्हाला काही वाईट बोलण्याची गरज नाही आहे. परंतु आज एकनाथ शिंदेंनी काही तत्व जे आहेत, विचार जे आहेत, त्याला पूर्णपणे तिलांजली दिलेली आहे, पूर्णपणे तिलांजली दिलेली आहे. केवळ आणि केवळ सत्तेसाठी ॲडजस्टमेंट करायची आणि भारतीय जनता पक्षाची लाचारी स्वीकारायची, हे धोरण सध्या शिंदे गटाचं आहे. नाही लाचारी स्वीकारली, पत्करली तर ढुंगणावर लात मारून ते काढून टाकतील, फेकून देतील, ही भीती आहे. त्यामुळे शिंदे गटाची गच्छंती ही एक ना एक दिवस होणारच आहे आणि ती वाचवण्यासाठी अशा पद्धतीने लांगून चालून करून भुजबळांची बदनामी करण्याचं जे काम चाललं आहे त्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी किंवा अमित शाह साहेबांनी घ्यावी असं मला वाटतं.
भाई, ऑपरेशन सिंदूर आता पार पडलेला आहे आणि त्यावेळेला ड्रोन पाडायला मिसाईलचा वापर केला असं वडेट्टीवार म्हणाले, तर त्याच्यावर फडणवीसांनी असं म्हटलंय, मूर्खांना आम्ही उत्तर देत नाही म्हणून.
सिंदूर जो झाला, सिंदूरमध्ये ज्या भारतीय जवानांनी आपलं शौर्य दाखवलेलं आहे त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. परंतु बऱ्याच गोष्टी संशयास्पद आहेत असं अनेक वर्तमानपत्राचे प्रतिनिधी आणि जे अभ्यासक आहेत ते सांगतायत. त्याचा खुलासासुद्धा केंद्र सरकारने, संरक्षण खात्याने, गृह खात्याने करण्याची आवश्यकता आहे. इकडे आमच्या सैन्याने ज्या पद्धतीने पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा खात्मा केला, त्याच पद्धतीने पाकिस्तानी सैन्याने सुद्धा आमच्या जम्मू काश्मीरमध्ये खूप मोठं नुकसान केलेलं आहे. तिथल्या जीविताचं खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानीसुद्धा झालेली आहे, पंजाबमध्ये झालेली आहे. त्याची आकडेवारी अद्यापही आपल्याकडे येत नाही आहे, ती झाकून का ठेवताय? आजसुद्धा जम्मूमध्ये, श्रीनगरमध्ये काही झालं नाही, पण जम्मूमध्ये कसं काय झालं त्याचा शोध केंद्र सरकारची गुप्तहेर यंत्रणा घेईल अशी एक भाबडी आशा धरायला का हरकत नाही.
साहेब, महामार्गाचं काम असेल कुठेतरी अर्धवट राहिलेले दिसून येते. आता पावसाळा सुरू झाला आहे, चिखलाचं साम्राज्य आहे सगळीकडे. ग्रामीण भागातल्या रस्त्यावर सुद्धा चिखलाचं साम्राज्य, रस्ते अपूर्ण. काय आपण या सगळ्या परिस्थितीत?
खरं म्हणजे मिऱ्या नागपूर हा रस्ता म्हणजे जीव घेणारा रस्ता झालेला आहे.
Ratnagiri म्हणजे साळवी स्टॉप ते अगदी दाभोळ, अगदी काल मी दौरा केला संपूर्ण याच्यामध्ये भयानक अवस्था रस्त्याची झालेली आहे. अनेक वाहनांची अपघात त्या ठिकाणी होत आहेत. त्यानंतर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गसुद्धा तसाच आहे. आता अजितदादांनी त्या दिवशी सांगितलं 30 जूनपर्यंत, कोणत्या भविष्यावर अजितदादांनी वक्तव्य केलं मला कळत नाही आहे. त्यांनी ह्या सगळ्या मंत्र्यांना माझी विनंती आहे, इवन माननीय नितीन गडकरी साहेबांना सुद्धा विनंती आहे की अख्ख्या देशातले तुम्ही महामार्ग एवढ्या जलद गतीने बनवताय ना, तुम्हालाही तुम्ही स्वतः एकदा या त्याने प्रवास करा. माणगाव रायगड ते पाली इथपर्यंतचा प्रवास माननीय गडकरी साहेबांनी करावा. तसाच साळवी स्टॉप ते साखरपा या रस्त्याने सुद्धा त्यांनी प्रवास करावा. मग कळेल की त्यांचं डिपार्टमेंट लोकांना कसं मृत्यूच्या खाईत ढकलायला तयार झालेलं आहे ते.
आणि नॅशनल हायवेचे प्रमुख अधिकारीच नाही आहेत गेले कित्येक दिवस.
म्हणून ते चिपळूणचं ब्रिज पडलं होतं ना. म्हणजे मुंबईमध्ये बसलेल्या एका अधिकाऱ्याने स्वतःच्या मलिदा खाण्यासाठी नवीन त्या ब्रिजची डिझाईन बनवली, रेग्युलर ब्रिज सोडून वेगळी बनवली, कारण त्याच्यात मोठ्या टक्केवारी त्याला मिळणार होती. कोणी सुपरविजन नाही हायवे ऑथॉरिटीचं, आणि ठेकेदाराने स्वतःच्या मनमानीप्रमाणे ते बीम टाकलं आणि त्याचं टाय व्यवस्थित झालं नाही आणि एका दिवशी पहाटे चिपळूणचं ब्रिज कोसळलं. आता पुन्हा एरे माझ्या मागल्या, पुन्हा सिंगल कॉलमवर ते ब्रिज उभं करायचं काम चाललेलं आहे. त्यामुळे हायवेची मक्तेदारी सध्या ठेकेदारांकडे आहे आणि अधिकाऱ्यांनी फक्त त्यांची टक्केवारी महिन्याची घ्यायची आणि गप्पा बसायचं. मंत्र्यांना त्याचं काय देणं घेणं पडलेलंच नाही आहे. सध्याचे मंत्री आलेच नाही. पूर्वीचे मंत्री तरी मध्ये मध्ये दाखवण्यासाठी का दौरा करायचे, रवींद्र चव्हाण, पण आताच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना काय त्याचं पडलेलंच नाही.
2017च्या प्रभाग रचनेनुसारच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील असं सांगितलं जाते, कसं वाटतं?
हां, आम्ही त्याला तयार आहोत. मुंबई महापालिका त्यांनी घ्यावी, आता पाऊस असेल तर पावसात सुद्धा घ्यावी, पण घेण्याचं धाडस दाखवत नाहीत. दुर्दैव आहे संविधानाचं की संविधानाने घालून दिलेला प्रशासकीय राजवटीचा कालावधी मोडण्याचं काम, तोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने केलं. मुंबईसहित महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासकांच्या हातात आहेत आणि तिजोरीची लुटमार करण्याचं काम शासनकर्त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या मुंबईमध्ये सुद्धा लोकप्रतिनिधी नसल्यामुळे काय मुंबईकरांचे हाल होत आहेत हे मुंबईकरच जाणत आहेत. त्यामुळे कधीही त्यांनी घ्यावं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे निवडणुकीला सज्ज आहे. चालेल.